त्यात निष्कारण राजकारण आणलं जाते. एकतर आपलं पाहिलं पाहिजे, सुरुवात झाली त्या ठिकाणी ज्या महिला I P S अधिकारी आहेत त्यांना अटकाव केला गेला त्या ठिकाणी, आणि अटकाव केल्यानंतर हे प्रकरण खऱ्या अर्थाने पुढे आलं. वस्तुस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी महसूल विभाग कारवाई करायला गेलं होतं आणि त्या बंदोबस्तासाठी त्या ठिकाणी त्या गेल्या, तिथं बाचाबाची झाली, हे झाली. बाचाबाची झाल्यानंतर मी जरा बघितलं, माझ्याकडे काही लोक आली शेतकरी की आम्हाला दमदाटी करून हे करून आमच्या ह्याच्यातून पूर्ण मुरुम नेलेला आहे, दादागिरी चालू आहे, हे चालू आहे. म्हणून मी जरा अजून खोलात गेलो तर असं समजलं की वन खात्याची पूर्ण जमीन आहे पन्नास एकर, पूर्ण रिकामी केलेली आहे. मग वन खात्याला विचारलं, बाबा तुमच्या जागेतून गेलेलं आहे, तर वन खात्याने मला लेखी उत्तर दिलं आहे. या लेखी उत्तरात त्यांनी असं दिलेलं आहे की सव्वीस वीस जूनला त्यांच्याकडे कानावर तक्रार आली, सव्वीस जूनला ते जागेवरती गेले, पोलीस विभागाशी पत्रव्यवहार केला की आम्हाला बंदोबस्त द्या, बंदोबस्त दिला नाही. सत्तावीस तारखेला ते जागेवर गेले, टीम वन खात्याची चार तालुक्याची एकत्र येऊन तिथे गेली, तर त्यांच्यावर हल्ला केला गेला त्या ठिकाणी आणि जी वाहनं मुरुम काढत होती ती पळून गेली. त्यानंतर आज तागायत ते वाहन सापडलेलं नाही म्हणून पोलीस स्टेशनला गेले वन खातं, पोलीस स्टेशनला सांगितलं की असं असं पंचनामा करायचा आहे, माणसं द्या. त्यांनी माणसं दिली, पंचनामा केला. पंचनामा केल्यानंतर पुन्हा वन खातं पोलीस स्टेशनला गेलं आणि गुन्हा दाखल करा. आज तागायत गुन्हा दाखल नाही, एक महिना होत आला. आणि जी वाहनं पळून गेली त्या वाहनांचे नंबर डिपार्टमेंटला दिले, ते परिवहन डिपार्टमेंटला, परिवहन डिपार्टमेंटने सुद्धा त्याची शोध घेतलेली नाही, त्यांच्याकडे वन खात्याने तक्रार दिलेली. म्हणजे शासकीय जमिनीतून एवढा अपहार करून सुद्धा हे होत नाही. दुसरी गोष्ट, हे सगळं प्रकरण गाजायला सुरू झाल्यानंतर म्हणजे जसं मगाशी म्हणलं की एखाद्या महिला I P S officer आहे, आज देशात तीनशे पंचावन्न आले, लाख विद्यार्थी बसतात परीक्षेला, त्यातून एकीकडे आपण म्हणतोय शिवरायांचं राज्य आहे आपलं, शिवरायांच्या राज्यात महिलांना किती महत्व होतं आणि आज काय परिस्थिती आहे, महिलांना दम दिला जातो, अधिकाऱ्यांचं मॉरल कमी व्हायला लागलेलं आहे. म्हणजे स्वतःहून अधिकारी तक्रार करायला लागलेत, हे करायला लागलेत, त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. आणि दुर्दैव असं आहे की चार तारखेला परवा दिवशी त्या कामात व्यत्यय आणला म्हणून काही लोकांवर गुन्हे दाखल झाले, प्रशासनानेच केले, तर त्यांना अजूनपर्यंत अटक नाही. आणि ते लोक टीव्ही मीडिया चॅनल समोर येत आहेत आणि मुलाखती देत आहेत ज्यांच्यावर गुन्हा दाखल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.